गेल्या अनेक महिन्यापासून मराठा आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटील हे देत आहेत. त्यांच्या या मराठा आरक्षणाची चळवळ आता सध्या यशस्वीरित्या पार पडत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर मराठा समाजाला आरक्षण भेटलं तर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून मनोज जरांगे पाटील आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे काय, मराठा आरक्षण भेटलं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची ताकद वाढणार. आणि जसे उद्धव ठाकरे कुठल्याही विधानसभेत निवडून न येता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, अगदी त्याच प्रकारे मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. याचं कारण आहे मित्रांनो, ते सगळं कारण मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जरांगे पाटील मुख्यमंत्री कशामुळे होऊ शकतात आणि जरांगे पाटील जर मुख्यमंत्री झाले तर याची परिस्थिती काय होऊ शकते, या सगळ्या गोष्टीची मी माहिती तुम्हाला थोडक्यात देणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जरा आपल्या चॅनलच्या संबंधित नाही आहे, तरीसुद्धा एक मराठा आरक्षणाची भव्य चळवळ उभी आहे महाराष्ट्रामध्ये. सध्या ही चळवळ अत्यंत राज्यव्यापी झालेली आहे आणि या चळवळीकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. म्हणून माझंसुद्धा मन झालं की जरांगे पाटलावर एखादा व्हिडिओ आपण बनवायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. जर तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल आवडला असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे, मनोज जरांगे पाटील हे नेमके कोण आहेत? तर मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यातल्या मातोरी गावातील आहेत. मुळातले ते मातोरी गावचे. नंतर ते काही व्यवसायाच्या निमित्ताने ते जालना जिल्ह्यामध्ये आले. अंकुशनगर भागामध्ये त्यांचं राहणं झालं. म्हणजे काय, तर पोटाची खळगी भागवण्याकरिता हा माणूस जालना जिल्ह्यात आला आणि नंतर त्याला या व्यक्तीला कळालं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न मराठवाड्यामध्ये जर कोणाचा असेल तर तो फक्त मराठा समाजाच्या आरक्षणाचा आहे. आतापर्यंत कितीतरी मोर्चे निघाले तरी मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागला नाही. अनेक नेत्यांच्या आहुत्या गेल्या, अनेक मराठा समाजाच्या वीरांचं बलिदान गेलं, अनेक मराठा युवकांनी आत्महत्या केल्या. हे सगळं चित्र त्या व्यक्तीच्या समोर आलं आणि त्या व्यक्तीने निर्धार केला की आता मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि म्हणून त्या व्यक्तीने आंतरवाली सराटी गावात आंदोलनाला सुरुवात केली आणि हेच आंदोलन राज्यव्यापी झालं. पूर्ण देशभरात या आंदोलनाची चर्चा झाली आणि आता राज्य सरकारपुढे या आंदोलनाला हात टेकवावे लागले. या आंदोलनापुढे राज्य सरकारने गुडघे टेकले आणि मनोज जरांगे पाटील हे थोड्याच दिवसामध्ये सेलिब्रिटी झाले. काल परवा ज्या माणसाला कोणी ओळखत नव्हतं, आज ती व्यक्ती प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचवलेली आहे. हे त्याचं सगळं सगळं कारण आपण बघणार आहोत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नेत्यांची किंमत कमी झाली आणि जरांगे पाटलाची किंमत वाढली.
आता जरांगे पाटलाची किंमत वाढली, जरांगे पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात याची काही कारणं आपल्याला पाहायला मिळेल. त्याची काही कारणं मी तुम्हाला सांगतो. मी सुरुवातीला सांगितलं की त्यांच्या कुंडलीमध्ये यावर्षी राजयोग आहे, परंतु बघूया नंतरच्या काळामध्ये ते होईल सत्य, ती नंतरची परिस्थिती आहे. परंतु काही तात्विकदृष्ट्या जर आपण विचार करायला गेलं तर जरांगे पाटलामध्ये असे कोणते गुण भेटतात ते मी तुम्हाला आता सविस्तर सांगतो. पहिली गोष्ट, योग्य नियोजन आणि लोकांचं योग्य पद्धतीने संघटन करणे, प्रत्येक समाजातल्या व्यक्तीला धरून चालणे ही ही एक चांगली खूबी जरांगे पाटलांमध्ये आहे. आता ज्यावेळेस ते मुंबईकडे प्रवास करत होते त्यावेळेस मुस्लिम समाजाने मराठा आरक्षणाच्या या आंदोलनाला भव्य असा पाठिंबा दिला आणि जरांगे पाटलांची व्यवस्था मद्रासामध्ये राहण्याची केली. म्हणजे काय, तर मुस्लिम समाजाने जरांगे पाटलाला भक्कम असा पाठिंबा दिला. आता हे झालं योग्य पद्धतीने नियोजन. आता मोर्चाचं नियोजन, मुंबईला जाण्यापर्यंत अंतरवाली सराटीतून निघून मुंबईपर्यंत पोहोचण्यासाठी कुठे कुठे सभा घ्यायच्या, कुठे कुठे थांबायचं, लोकांची संख्या कशा पद्धतीने गोळा करायची, कशा पद्धतीनं आंदोलनाचं स्वरूप असायला पाहिजे, हे सगळं योग्य पद्धतीने नियोजन करण्याचा मास्टर माइंड जरांगे पाटलांचा आहे. आणि बऱ्याच लोकांना वाटलं होतं की आंदोलन शांत झालं, आंदोलन विसरलं, जरांगे पाटील मॅनेज झाले, अशा कोणत्याही गोष्टीला ते बळी पडले नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरांगे पाटील ही मॅनेज होणारी व्यक्ती नाही आहे, कोणत्याच अफवाला बळी पड पडणारी व्यक्ती नाही आहे, कोणत्या आमिषाला बळी पडणारी व्यक्ती नाही आहे. म्हणून येणाऱ्या काळात ही मुख्यमंत्री पदाची दावेदार होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समाजासाठी त्याग करण्याची इच्छा, अखंड पंधरा दिवस उपवाशी राहणे, पाणी न पिणे, अन्न न खाणे या गोष्टी फक्त समाजासाठी करू शकतात ते. आणि हे जरांगे पाटलांनी केलं, स्वतः उपाशी राहणे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, बोलण्याची कला तर जरांगे पाटलाची अफलातून आहे. जरांगे पाटलासारखं भाषण करणारा एक व्यक्ती महाराष्ट्रामध्ये काहीही करू शकतो हे जरांगे पाटलामुळे आज सिद्ध झालं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे की कष्टातून वर आलेलं व्यक्तिमत्व आहे, कोणत्याही राजकीय लोकांना मॅनेज झालेलं व्यक्तिमत्व नाही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला जर आरक्षण भेटलं तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात मनोज जरांगे पाटील हे मुख्यमंत्री होऊ शकतात. आणि जर जरांगे पाटील मुख्यमंत्री झाले तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं चित्र हे जरा वेगळं असणार आहे, कारण जरांगे पाटील हे कष्टकऱ्यांचे नेते होणार आहेत आणि जरांगे पाटील हे प्रमुख महाराष्ट्रामध्ये मराठा चेहरा आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात जर जरांगे पाटील मुख्यमंत्री होऊ शकतात का हे आम्हाला एकदा कमेंटमध्ये कळवा. आणि जर जरांगे पाटील मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारची परिस्थिती येऊ शकते हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.